बातमी आहे Girish Mahajan आणि Eknath Khadse यांच्या वक्तव्यासंदर्भात. Girish Mahajan आणि एकनाथ खडसेंमध्ये आरोप प्रत्यारोप रंगले आहेत. गावात बोंब मारता आली नाही, जामनेरमध्ये काय मारणार असं Girish Mahajan यांनी म्हटलेलं आहे. Girish Mahajan यांनी खडसेंना टोला हाणलाय.
इजरा नाला पाळदे, वा तुला आठवलं पाळदे बरोबर. देव्हारी, शहापूर, वाकडी, देवळी नाला, बोगडी नाला, सुनसगाव, वाघूरचं टेंडर कोणी काढलं? भागपूरचं टेंडर कोणी काढलं? मग आज जे Jamaner तालुका सुजलाम सुफलाम दिसतो आहे त्याचं मूळ श्रेय कुणाचं आहे? जर सरकार कोणाचं असलं तर हे नाथाचं.
आपल्या मतदारसंघात मला जाऊन पण काय परिस्थिती आहे म्हणत. आणि तुम्ही इकडे काय सांगताय? आता मी इकडे येतो तर एक भाषण करेन. अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राहा ना इकडे येऊन, हं? मुक्कामीच राहा. असं नाही होत. आमच्याकडे दूध संघ होता म्हणे मयामुळे, बँक होती म्हणे मयामुळे. अरे म्हटलं पार्टीमुळे आम्ही मदत केली, आम्ही सोबत आहे. नाही नाही, फक्त मी, फक्त मी. आता पार्टीतून गेले, आता कुठे राहिलं मी? काही नाही.